अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी Shri Swami Samarth महाराज की जय. नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम सगळ्यांना Shri Swami Samarth. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण स्वामी महाराजांची सेवा जमेल तशी जमेल तेव्हा करत असतो. महाराज म्हणत नाही की दिवसरात्र काम सोडून तू माझी सेवा कर,
पण स्वामी महाराज म्हणतात की तू तुझे कर्म चांगले ठेव. रोज एक माळ जप केले तरी हरकत नाही. एक अध्याय पठण किंवा तीन अध्याय पठण किंवा एक वेळ तारक मंत्र म्हणला तरी चालेल, पण गुरुवारी विशेष सेवा महाराजांची करा, कारण गुरुवार म्हणजे आपल्या गुरुचा दिवस असतो. सर्वप्रथम मूर्ती असेल, फोटो असेल तर मूर्तीचा अभिषेक झाला पाहिजे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. मग स्वामी मग स्वामी महाराजांचं नाम घेत अकरा माळी जप करा. एक वेळ तारक मंत्र दर गुरुवारी म्हणलंच पाहिजे व चौदावा आणि अठरावा अध्याय पठण नक्की करा. दर गुरुवारी दहा ते पंधरा मिनिट काढा व ही सेवा नक्की करा. दर गुरुवारी मठात जावे किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जावे. जेव्हा आपण वाईट संकटातून जातो तेव्हा हीच सेवा आपल्या कामी येते. आयुष्य कल्याण होतं, कितीतरी कामे मार्गी लागतात, आपले कामधंदा अगदी सुरळीत चालतात व आपले सर्व इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होतात. दर गुरुवारी स्वामींना खडीसाखरचा नैवेद्य किंवा गुळ फुटाण्याचा नैवेद्य नक्की दाखवावा. तुमची यथाशक्तीने दान करावा. तुम्ही केळे, बुंदीचे लाडू किंवा बेसनाचे लाडू
जरूर दान करावा. मन स्वच्छ ठेवा आणि जेवढे होईल तेवढे मनोभावी सेवा करा. हा होता एक छोटासा व्हिडिओ. थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.